नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकवीस एप्रिल सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर सध्या सकाळी जर आपण पाहिलं तर इकडे नगरचा भाग आहे, पुणे, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, धाराशिव ढगाळलेलं वातावरण बऱ्यापैकी पाहायला मिळत आहे. तसेच गडचिरोलीकडे थोडेसे ढग दाटलेत, मात्र राज्यात विशेष पावसाचे हे ढग नाहीत. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर कमी दाबाचा पट्टा अजूनही सक्रिय आहे, जो की विदर्भापासून इकडे कोकणापासून मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात होत अरबी समुद्रात विस्तारलेला आहे आणि याच्याच प्रभावाखाली राज्यात आजही वातावरण पावसासाठी अनुकूल राहील. यावरच्या अपडेट्स आपण मागच्याच रविवारी साप्ताहिक अंदाजामध्ये सांगितलं की विदर्भात जरी पाऊस थांबला असेल तर पुन्हा एकदा पावसाची शक्यता बनेल आणि त्याप्रकारे पाऊस पुन्हा एकदा विदर्भ, त्यानंतर मराठवाडा विभाग असेल, मध्य महाराष्ट्रात तर दक्षिणेकडील भागात चालूच आहे. आणि आजही पाहिलं तर आपल्याला कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी पावसाची शक्यता बऱ्यापैकी पाहायला मिळेल. तसेच पुण्यातील काही भाग, नगरचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचे दक्षिणेकडील भाग, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, परभणी, हिंगोली, बीडचा भाग असेल या ठिकाणी काही भागांमध्ये गडगडाट आणि हलका पाऊस आणि जे काही भाग सांगितले त्या ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. तसेच धुळे, नाशिक, जळगाव, नंदुरबारच्या भागांमध्ये स्थानिक वातावरण जर का तयार झालं तर थोडासा गडगडाटी पावसाचा अंदाज हा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्यातील त्यात जर तालुकानिहाय पाहिलं तर विशेष पावसाची शक्यता असू शकते असा भाग आहे कागल, निपाणीच्या आसपासचा भाग असेल, गडगडाटी पावसाची शक्यता थोडीशी जास्त आहे. नंतर खटाव, कराड, पल त्यानंतर पाटण, माढा, महाबळेश्वरच्या आसपासचे भाग किंवा वाईच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. तसेच इकडे अक्कलकोट, दक्षिण सोलापूरच्या आसपास पावसाची शक्यता जास्त आहे. धाराशिव, कळंबच्या आसपास पावसाची शक्यता जास्त आहे. परळीच्या आसपास पावसाची शक्यता थोडीशी अधिक आहे. दरम्यान याच तालुक्यांमध्ये काही भागांमध्ये गारपीट शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. रेणापूर असेल, लातूर असेल या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता जास्त आहे. या व्यतिरिक्त इकडे रामटेक, सावनेर, तुमसर या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. आष्टी, कारंजा, वरुडच्या आसपास सुद्धा पावसाची शक्यता जास्त आहे. मंगळूरच्या आसपास पावसाची शक्यता थोडीशी जास्त दिसते. या तालुक्यांव्यतिरिक्त राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा पाऊस होईल. जे आपण जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता राहील, पण हे जे काही तालुके सांगितले त्या ठिकाणी पावसाची शक्यता थोडी जास्त दिसते म्हणून त्या तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोजच्या हवामानाच्या अंदाजासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.